ओ दादा थांबायचं ना.
काय काढलंय अजून तुम्ही?
अहो हे मला पाचेगावला जायचं होतो.
मग जावा की, मला का विचारताय?
अहो म- र- रस्ता विचारतोय तुम्हाला.
हे असं पुढं जावा आणि डाव्या हाताला वळा, तिथं पुढे एक पानपट्टी आहे, त्या पानपट्टीवर विचारा.
हां. बर. हां. हां.
तुमचं काय तोंड जळलंय तुम्हाला तिथं जाऊन विचारत नाही, मला कशाला विचारलं इथं? एक तर मी तीन महिने झाला आधी चालतोय, पृथ्वी संपत आली, पुन्हा दुसरा येडा होत आला, तर अजून तुम्ही मला विचारता इकडे जायचं.
अहो अहो तुम्ही
मी असं विचारून मी कसं जाणार सांगा बरं बघू.
अहो तुम्ही इथे जाताना दिसला म्हणून तुम्हाला विचारलं. एवढं का लागलाय तुम्ही तनतन करायला? हा
एवढं का तंत्र करायला लागला? मी ते तीन महिने झालं चालतोय तरी पृथ्वी अजून संपली नाही, दुसरा येडा होत आलाय.
बरं नाही नाही नाही
तुम्ही जसं जाईल तसं येतोय, अजून तुम्ही काय अडथळा लावलाय? मी तर एक तर टाइम ठरवून चालत असतोय.
मी- मी काय म्हणतोय माहिती आहे काय तुम्हाला?
आता माझा आता माझा जेवणाचा वेळ आहे म्हणून गरम झालोय मी.
अहो मी काय म्हणतोय तुम्हाला, फक्त मला पाचेगावला जायचं आहे म्हणून तुम्हाला मी रस्ता ब- विचारला तर एवढं काय तुमची काय जमीन बिमीन मी दो- पाच दहा एकर नावावर करून घेतली आहे काय?
हा हा, तुला काय पेटलंय का?
हा का तुमचा बा बांध बिंद कोरलाय मी एवढं लागलाय तनतन करायला?
पुढे जाऊन विचार मग सांगितलं तुला, पुढे जाऊन हे कर. अरे बाबा बांधा माझ्यापाशी काढू नको, नाही तर मी लय मारेन बघा, लय मारेन म्हणून सांगतो तुला.
मारीन नुसतं पत्ता विचारला तर लागला एवढं तन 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 करायला लागा काय.
हा तू तू जा पुढं पानपट, ते पानपटीवर जा आणि विचार
आणि बोलाय जरा पद्धत जरा चांगली ठेवत जा. आ तिकडं की मला पानपट्टीवर जायचं का नाही ते?
तुला कुठल्या पाचेगावला जायचं आहे.
मला पाचेगाववरनं सांगोलला जायचं आहे.
अरे बाबा इथं दोन पाचेगाव आहे ते, मस्त सांगायला तू जाशील, आलाय तू डोंगर पाचे गावात येता.
मग आता इथनं कसं जायचं?
इथनं तर पुढे सांगितलं की तुला पुढल्या चौकात जाऊन विचार, तू मला काय सारखा विचारतो का?
मग काय विचाराय काय गरज होती का? कुठं जायचं आहे काय जायचं आहे? हा
मी सांग मी सांगत बसाय काय मोकळा नाही. तू तू जा कुठं जायचं तिकडे, मला माझं मला जाऊ दे.
मग एवढा लागलाय तन तन करायला आणि हे करायला. हा
तंतन करायला म्हणजे
सरळ विचारलं बाबा मला पाचेगाववरनं सांगोलला जायचं आहे.
हा जा की मग, तुला मी अडवलं बिडवलंय का? तू माझ्या नादाला लागू नको, तुला तुला सांगतो.
हात नाही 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 हात हात खाली घेऊन बोलायचा.
बघ तू माझ्या नादाला लागू नको, तुला सांगतो.
हम्म हम्म
जर मी भांडायला जर लागलो तर गली एकीकडे असेल, मी एकटा एकीकडे असतो, फोडून काढत असतो मी एका एकाला.
मी पण काही कमी नाही.
हा
हा ही गाडीला झाली तर वीस वर्ष, अजून नव्या गाडीला मागे सरते.
हा बर.
गाडीचा नंबर आहे त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
हा हा
मी काय कसं मारतो माहित आहे का? कपडे बिपडे घालून मेकअप बिकअप मेकअप करणार, त्या गाडीवर बसवणार, एकदा एक तर त्र्याण्णव वेळा नाही तर अठ्ठेचाळीस वेळा मारणार तुला.
हा
असं मी पण काही कमी नाही.
मला सांग मला सांग गाडीचा एक तर नंबर त्र्याण्णव अठ्ठेचाळीस दाखव, नाही तर तुझी करीन पाठ चापट, न मग नाटकं करू नको.
हम्म हम्म ही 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 बघ, ही बघितली इथं ही ही काय आहे नंबर?
कुठं आहे?
इथं किती नंबर आहे? हाय का हाय का?
अरे मग तू मला का दाखवायला? तू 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 बघ जा, मला नको सांगू.
मग ते सर ते नाही नाही ते सांगतोय.
तू हात खाली करून बोल, हात खाली करून बोल.
हा हा हात खा हात खाली करून बोल म्हणजे माझा हात आहे तर मी हा कसं पण करून बोलेन.
हा हात खाली कर, तू हात खाली करून बोल, शाना होऊ नकोच. तुला तुला
पत्ता विचारलं तर लागलाय उगं थन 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 करायला आणि मारीन आणि हे करेन आणि हे करेन.
अरे मी का तुला पत्ता सांगणार वाटलं का? माझ्या पाठी पत्ता लिहिलाय का कपाळावर लिहिलाय?
अरे सर सांगायचं बाबा अं, मला माहित नाही का तिथं जा आणि तुझं तोंड पेटलंय का आणि तिथली मेली ती का ही बोलाय तुझी पद्धत आहे का?
आता मला सांग, मला पत्ता विचारतोय, माझ्या पाठीवर लिहिलंय का, माझ्या कपाळावर लिहिलंय का मी पत्ता सांगणार हा माणूस आहे म्हणून तू मला विचारायला एवढा हुडकत?
आ, मला का माहिती येड्या जाऊन्या जाय ती तू ना कशाला विचारतोय?
तू मला मला याडे जाऊन म्हणतोय जाऊ तर कशी जाणार शाना झालाय बिले.
हे बघ, ही ही जबरदस्ती करायला नाही बरं सांगतोय.
हा
मी पण कमी नाही. मी काय सांगितलंय मग गाड गाडीवर बसवून मारेन.
हा काय सांगितले? अरे म्हणजे आम्ही काय कपडे घालत नाही का?
हम्म.
आम्ही काय कपडे मागून आणले का? अरे माझं बी कपड्याचं दुकान आहे, मी बी रोज कपडे घालतो. तुला काय वाटतंय कपडे तूच नवीन घालतोय आणि रोज नवीन घालतोय, रोजच्या नवीन भांडणात.
मग नवीनच घातली रे. होय,
तुम्हाला खाऊन येत असेल, कपडे फाडत असले टराटर लोक म्हणून लागलाय सांगायला तुम्हाला.
तुला कधी मिळते ते कपडे? वर्षात एक ड्रेस घेत असशील आणि माझं दुकान आहे आणि हे ए ती जाऊ दे. गा मग माझ्या गाडी नंबर तीन चे तीन सॉरी नऊ तीन चार आठ आहे.
हा
नीट सांग वाट नाही तर तुझी करीन पाट लाल.
ए अरे माझ्या पाठी माका लागलाय मग मग तू माझ्याकडे काय तुम्ही मला सांग बरं सारखं.
हा माझ्याकडे म्हणजे
मला तुला पत्ता सांगायचा नाही, जा. हा काय करणार आहे तो?
मग ते पहिल्यांदा सांगा येत नव्हतं.
तू हात खाली करून बोल, हात खाली करून. ही काय तुला एकदा सांगितलं कळत नाही का?
हात खाली
डोक्यात मेंदू मेंदू आहे का नाही का? का मेंढीचा मेंदू आहे?
आज ब- बघितले किती मेंदू आहे, टाळूर केस सुद्धा नाही ती.
माझ्या ह्या चालण्यामुळं उन्हामुळे केस चालले ते.
हम्म हे असले ह्याच्यामुळेच गेले असतील केस.
पण तुला काय करा पत्ता सांगायचं नाही मला, सांगायचं नाही मला.
देवा देवानं नाही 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 ए ए हे बघ दाखला नाही सांगून ठेवते तुला आधीच.
तू का माझ्या जबरदस्ती करायला लागलाय? ढकलाय नाही तुला हाणेनच.
हं. हे बघ, आता मी लय लय झालं आता, लय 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 झालं लय झालं लय झालं.
जातो तू तुझ्या तुझ्या रस्त्याने जा.
तुला आता आता काय नाही, तुला तु- तु- तुला दाखवतो दाख दाखवतो दाखव दाखव दाखवतो.
तुला तू लय करायला लागलाय. जा जा जा, काय दाखवायचं दाखव जा, जा जा तो जा. माझं मला जाऊ चालत.
हम्म. लक्षात ठेव गाडी नंबर नऊ तीन चार आठ.
ए जा ना, दगडात फेकून हाणून आता.
तुला दाखवतो दाख.